पण इथे शौचालय होतं पूर्वी,
शौचालय होतं पण तोडलं ते. परत बांध बांधायची व्यवस्था करायला पाहिजे.
पण ते का तोडलं त्यावेळेला?
आता काही माहीत नाही, आता पेन्सिलला बिझनेस पार्क घरी
यावरती तुम्ही महानगरपालिकेला तक्रारी केल्या,
केलेत केलेत
काय म्हणतात महानगरपालिका, काय म्हणते?
तपास चालू आहे एवढंच, बाकी काय नाही.
एज्युकेटेड लोक आहेत इकडं, क मोठं मतलब हब आहे ॲक्च्युली, कमर्शियल हब आहे. म्हणजे कसं लोक बाहेरची लोकं येतात तर कसं राहायला पाहिजे लोअर परेल एरिया, हे जरा बी एम सीने लक्ष दिलं पाहिजे.
हे जे चाललेलं आहे हे खूप वर्षापासून चाललेलं आहे आणि हे जे आहे ते ताबडतोब बंद व्हायला पाहिजे. लोकांना स्वतःहून समजायला पाहिजे की असं मंदिराच्या मागे तुम्ही हे जे toilet वगैरे करतात हे चुकीचं आहे.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांच्या, स्थानिकांच्या नागरी समस्या चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. अशीच असाच एक विषय घेऊन आपण आपल्यासमोर आलेलो आहोत. आपण आता लोअर परळ गणपतराव कदम मार्ग या ठिकाणी आहोत. या ठिकाणी बाजूलाच पेनिन्सुला बिझनेस पार्क ही इमारत आहे, आपण पाहू शकता. याच ठिकाणी एक मारुती मंदिर आहे. आज hanuman jayanti, पण या हनुमान जयंतीच्या निमित्ताने या हनुमानाचाच विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. इथे खरोखरच हनुमानाची, मारुतीची, रामभक्त हनुमानाची कुठेतरी विडंबना होते असं म्हणायला काय हरकत नाही. विषय असा आहे की या ठिकाणी पूर्वी एक शौचालय होतं आणि हे शौचालय तोडून हे पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्कसाठी, सॉरी पेनिन्सुला बिझनेस पार्कसाठी हे शौचालय हटवण्यात आलं. असं त्यावेळी स्थानिकांची फार मोठ्या प्रमाणात कुजबूज होती आणि स्थानिकांचा यावरती रोषही होता. पेनिन्सुला बिझनेस पार्क या इमारतीसाठी हे शौचालय कुठेतरी त्यांना अडचणीचं वाटत होतं, म्हणून हे राजरोसपणे काही राजकीय लोकांना हाताशी घेऊन हे हटवण्यात आलं आणि आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरून हे हटवण्यातही आलं. म्हणजे महानगरपालिकेच्या रेकॉर्डमध्ये हे शौचालय गायब झालेलं आहे. अशा पद्धतीचे शौचालय गायब होण्याचे प्रकार ह्या जी साऊथमध्ये, वरळीमध्ये, लोअर परळमध्ये अनेक ठिकाणी आढळलेले पण आहेत आणि असंच काही प्रयोजन आहेत. जसा जसा हा विभाग डेव्हलप होतोय, इथे कॉर्पोरेट पार्क, मोठमोठ्या इमारती बांधल्या जात आहेत, नागरी सुविधांचा इथे कुठेतरी बोजवारा उडवला जातो आहे, नागरी सुविधा इथून काढून घेतल्या जात आहेत, शौचालयं गायब करणं, लोकांना गैरसोय होते, यासाठीच या ठिकाणी विषय असा विडंबना म्हणायला काय हरकत नाही. कारण असं आहे की या ठिकाणी काही लोक उघड्यावरती लघवी करतात आणि बाजूलाच मारुती मंदिर आहे, मंदिराच्याच बॅक साईडच्या भिंतीवरती इथे लघवी केली जाते आणि या ठिकाणी दुर्गंधी पसरली जाते. येणाऱ्या भाविकांना देखील याच्या दुर्गंधीचा त्रास होतो. आपण आता मंदिराचे पुजारी यांच्याकडून जाणून घेऊया नेमका काय विषय होतो या ठिकाणी. बोला, आपलं नाव काय?
रमेश दगू सकपाळ.
सकपाळ साहेब, नेमका काय विषय आहे या ठिकाणी? मागे इमारती ह्या आपल्या म- मंदिराच्या वास्तूच्या बॅक साईडला इथे काही लोक लघवी करत असतात, काय विषय आहे हे? ठीक, आम्ही पण जाता येता आम्हाला बऱ्याचदा आढळलं आहे कुठेतरी मारुतीची विटंबना होते, विडंबना होते, असं काय म्हणायला काय हरकत नाही.
ते सोय पण नाही, पण मग ते मुद्दाम करतात, ते त्यांना करावंच लागते ते. आणि इथले बाहे बाहेरचे कोण नाही, इथलेच आहेत सर्व. फुकटची भांडणं होतं आमचे. काहीतरी सोय करावी सरकारने. फेरीवाल्यांचे, टॅक्सीवाले त्यांचे.
पण इथे शौचालय होतं पूर्वी,
संचाल होतं पण तोडलं ते. परत बांध बांधायची व्यवस्था करायला पाहिजे.
तर ते का तोडलं त्यावेळेला?
आता काही माहीत नाही, आता पेन्सिलला बिझनेस पार्क घरी
यावरती तुम्ही महानगरपालिकेला तक्रारी केल्या?
केलेत केलेत.
काय म्हणतात महानगरपालिका, काय म्हणते?
तपास चालू आहे एवढाच, बाकी काय नाही.
कुठला तपास चालू आहे?
पण तोडायचा काय बांधायचा.
यावरती स्थानिक नागरिकांनी कधी आक्षेप नोंदवलेत आपल्या इकडे? किंवा
आम्ही स्वतः अर्ज केलेले आहेत.
या ठिकाणी मंदिराचे मंदिरात दर्शनाला येणारे काही भाविक आहेत, आपण यांच्याकडून जाणून घेतोय की ह्या विडंब विडंबनेच्या बाबतीत काय निषेध व्यक्त केला जातोय हे समजून घेतलं पाहिजे आपल्याला लोकांकडूनही. काय नाव आपलं साहेब?
माझं नाव महेश वारिक. हे जे चाललेलं आहे हे खूप वर्षापासून चाललेलं आहे आणि हे जे आहे ते ताबडतोब बंद व्हायला पाहिजे. लोकांना स्वतःहून समजायला पाहिजे की असं मंदिराच्या मागे तुम्ही हे जे toilet वगैरे करतात हे चुकीचं आहे.
महानगरपालिकेने याची व्यवस्था करायला पाहिजे.
महानगरपालिका काहीच ॲक्शन घेत नाही. ते एवढ्या गाड्या उभ्या असतात, गाड्यांच्या मागे जाऊन लोक करतात, त्याच्यामुळे अडचण अडचण निर्माण झालेली आहे तिकडे.
माझं नाव जयेश चव्हाण आहे.
काय सांगाल?
ॲक्च्युली म्हणजे लोकांना एक सांगायची पण गरज ला वाटते का वाटता कामा नये. लोकांनी इथे देवड्या म्हटलं की इथे काहीच करायला नाही पाहिजे त्या. आणि महानगरपालिका इथे कचरा वगैरे इथे कचरापेटी असते, तर साधारण आपल्या देवळाच्या आजूबाजूला एक स्वच्छता असायला पाहिजे, पवित्र मेंटेन करायला पाहिजे, पण तसं काय होत नाही आहे. मेन म्हणजे आप आपलीच लोकं आपल्या जास्त बघत नाही आहेत, दुर्लक्ष करतात याच्याकडे. लोकांनी आवाज उठवला पाहिजे याच्याविरुद्ध.
माझं नाव नितीन काडगे. आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे इथे मंदिर आहे आपलं, ॲक्च्युली हे धार्मिक स्थळ मानलं जातं आहे, hanuman mandir आहे आणि त्याच्या मागे हे असं घाण वगैरे आहे. महानगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीकडे. एवढं ट्रॅफिक जाम आहे इकडे, ते उभं लाईन लावायला पण जागा नाही आहे. तर ते हां लघवी वगैरे करतात आहे, अस्वच्छता पण आहे, नुसतं लघवी नाही, इथे पूर्ण गाड्या पार्किंग, परत हे घाण वगैरे सर्व एकदम वाईट परिस्थिती आहे असं. तर महानगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे असं. इवन इथे नाही, इथे ह्या समोर हा आता जो नवीन लोअर परेलचा ब्रिज बनला आहे त्याच्या खाली आजूबाजूला एवढं आहे, येणारा जाणारा इथे चांगला स्टेटसचा हे आहे आपला, एज्युकेटेड लोकं आहेत इकडं, क मोठं मतलब हब आहे ॲक्च्युली, कमर्शियल हब आहे. म्हणजे कसं लोकं बाहेरची लोकं येतात तर कसं राहायला पाहिजे लोअर परेल एरिया, हे जरा बी एम सीने लक्ष दिलं पाहिजे असं माझं तर पर्सनल मत आहे असं.
इथे भाविक आणि स्थानिकांनी आपापल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. याबाबत आपण इकडचे विद्यमान नगरसेवक संतोष खरात यांच्याही गोष्टही कानावर घातलेली, पण त्यांनी त्यावेळेला वैयक्तिक मला कळवलेलं की हे माझ्या अखत्यारीत असताना झालेलं नाही आहे, हे शौचालय मी असताना हटवलं गेलेलं नाही आहे, पण मला माझ्या वरिष्ठांच्या परवानगीशिवाय यावरती काय करता येणार नाही, काही बोलता पण येणार नाही. दुर्दैवाची बाब ही महानगरपालिका इथले लोक, स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही आहेत. इथे असं म्हणायला काय हरकत नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की इथे मारुती मंदिराची कुठेतरी विडंबना होते, मंदिराच्या भिंतीवरतीच लघवी करण्यासारखे प्रकार चाललेत, हे फार चुकीचं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.